साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तू नाशिक मधून इथे कुठं आला? अच्छा, सगळे किती लोक आहे? हा, सगळ्यांनी आ- बरोबर आठवण ठेवली आहे. तिकडे पण भिवंडीवाले. बेस्ट कर्मचारी अधिकारी सेनेचा आज मेळावा इथं होतोय. मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि बेस्ट कर्मचारी अधिकारी सेनेचे अध्यक्ष सुहास सामंत, शिवसेना अ, नाही, ते उबाठात होते तिकडे. ओम आता शिवसेनेत येणार. आले आले, शिवसेनेमध्ये त्यांचा प्रवेश झाला. हा खऱ्या शिवसेनेमध्ये आज त्यांचा जाहीर प्रवेश झालेला आहे आणि त्यांचे सर्व सहकारी, त्यांनी ज्यांची नावं घेतली त्या सर्व पदाधिकारी आणि सर्व सहकाऱ्यांचं मी शिवसेनेमध्ये जाहीर स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे बेस्ट कर्मचारी आणि अधिकारी सेना ही शिवसेना प्रणीत आणि बाळासाहेबांच्या आशीर्वादाने निर्माण झालेली ही बेस्ट कर्मचारी अधिकारी सेना आहे. खरं म्हणजे शिवसेना बाळासाहेबांनी स्थापन केली ती मराठी माणसाला ताट मानेने जगता यावं यासाठी. मग शिवसेना वाढत गेली आणि हिंदुत्वाची हाक बाळासाहेबांनी दिली. गर्व से कहो हम हिंदू है हे जाहीरपणे सांगणारे एकमेव बाळासाहेब ठाकरे या महाराष्ट्रात नाही, देशामध्ये आपण पाहिले. आणि म्हणून आम्ही देखील बाळासाहेबांचे, आनंद दिघे साहेबांचे विचार घेऊन पुढे चाललोय. ऐंशी टक्के राजकारण, वीस टक्के समाजकारण, हा मूलमंत्र जो गुरुमंत्र बाळासाहेबांनी दिलाय त्याला पुढे नेतोय. हिंदुत्वाची विचारधारा आपण पुढे नेतोय. आणि म्हणून आपण पाहिलं दोन हजार बावीस मध्ये जेव्हा हा एकनाथ शिंदे कोण आहे, हा सर्वसामान्य कार्यकर्ता, एक शाखा प्रमुख ते राज्याचा मुख्यमंत्री मी झालो, यामध्ये देखील बाळासाहेबांचे, दिघे साहेबांचे आशीर्वाद.
आम्ही का केलं आपल्याला माहित आहे. जेव्हा बाळासाहेब म्हणाले की माझी काँग्रेस होऊ देणार नाही शिवसेनेची, आणि जेव्हा होईल तेव्हा माझं दुकान बंद करेन, हे जाहीरपणे बाळासाहेबांनी सांगितलं. दुर्दैवाने तसंच घडलं दोन हजार एकोणीस मध्ये आणि शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधण्याचं पाप केलं आणि शिवसैनिकांचं खच्चीकरण होऊ लागलं. आणि या महाराष्ट्रामध्ये एक प्रकारचं जे काही अस्थिरता आली, विकासाला स्थगिती मिळू लागली. सगळे विकास, मग रस्ता असेल, फ्लायओव्हर असेल, मेट्रो असेल, कारशेड असेल, सगळ्यांना स्थगिती मिळू लागली आणि दुर्दैवाने राज्याची पिछेहाट होऊ लागली. कोविडमध्ये देखील आपण पाहिलं, कोविड असताना एकीकडे माणसं मरत होती आणि दुसरीकडे काय होत होतं आपल्याला माहित आहे. मी ते काय इथं त्याची उजळणी करू इच्छित नाही, पण जे नको व्हायला होतं ते देखील त्या काळामध्ये झालं. आणि आम्ही तर रस्त्यावर फिरत होतो. सुहासजी हा एकनाथ शिंदे पीपी किट घालून हॉस्पिटलमध्ये जात होता, आपल्या कार्यकर्त्यांना धीर देत होता. घरी बसून राहिलो नाही. नगर विकास विभाग सुहास सामंत पण डेपो डेपोमध्ये फिरत होते आणि आपल्या सहकाऱ्यांना त्यावेळेस धीर देणे गरजेचं होतं. अनपेक्षित संकट होतं, कोण कोणाला ओळखत नव्हतं. हॉस्पिटलमध्ये सगळे पांढरे पीपी किट घातलेले माणसं, आपला देखील परका झाला होता. कोण कोणाला भेटायचं, तसाच आजार होता तो, कोणी कोणाला भेटत नव्हतं आणि मौतीला मैताला पण जात नव्हतं. आणि अशा काळामध्ये सुहास सामंत पण डेपो डेपो फिरले, आपल्या सहकाऱ्यांना त्यांनी आधार दिला, आपल्या कर्मचाऱ्यांना त्यांनी आधार दिला. आणि मग अशा परिस्थितीमध्ये मला आठवत आहे की मी नगर विकास खात्याचा मंत्री होतो. मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अगदी गडचिरोलीपर्यंत सगळे ऑक्सिजनचे प्लांट उभे केले. ऑक्सिजन शिवाय माणूस मर माणसं मरत होती. ऑक्सिजन कुठून कुठून आम्ही आणला, इतर राज्यातूनही आणला आणि स्वतःचे प्लांट देखील प्रत्येक तालुका निहाय आम्ही उभे केले. आणि आपण रस्त्यावर फिरणारी माणसं, आणि त्या काळामध्ये सर्वांना आधार देण्याची आवश्यकता होती आणि त्यामुळे मला दोनदा तीनदा कोविड झाला, पण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी आज तुमच्या समोर उभा आहे. शिवसेना, शिवसैनिक हा रडणारा नसतो, लढणारा असतो. आणि हा एकनाथ शिंदे लढणारा आहे, लढवय्या आहे. आणि म्हणूनच दोन हजार बावीस ला जे आतापर्यंत कधी घडलं नाही आणि मला वाटत नाही पुढे घडेल. हा इतिहास घडला आणि बाळासाहेबांच्या विचारांचं या महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींच्या बांधवांच्या मनातलं सरकार आम्ही आणलं. दोन हजार बावीसला आपण पाहिली ती परिस्थिती, आपण बघितली काय काय त्यावेळेस होत होतं, काय काय वातावरण झालं होतं, परंतु आमचा विचार अगदी नेक होता. आमचा विचारधारा बाळासाहेबांची विचारधारा होती आणि म्हणून आम्ही डगमगलो नाही, घाबरलो नाही. आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या जनतेने देखील आपल्या सरकारला स्वीकारलं, आमच्या निर्णयाला स्वीकारलं. लाडक्या बहिणी इकडं आहेत, लाडकी बहीण योजना देखील आम्ही सुरू केली. लाडकी बहीण योजना एवढी सुपरहिट झाली की सगळ्यांचा सुपडा साफ करून टाकला. विरोधक म्हणाले लाडकी बहीण योजना तर फक्त निवडणुकीची घोषणा आहे, चुनावी जुमला आहे. पण त्यांना काय माहीत हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावर बसला, हा करेल नाही करेल, किंवा त्यांना काही अफवा पसरवायच्या होत्या. पण एकनाथ शिंदेने एकदा शब्द दिला की तो शब्द पूर्ण करणं हे माझं कर्तव्य आहे. आणि सुहासजी, तुम्हाला माहित आहे, बाळासाहेब सांगायचे की सत्ता येते, सत्ता जाते, पुन्हा येते, पद येतात जातात पुन्हा येतात, पण एकदा नाव गेलं की पुन्हा येत नाही. नाव कमवायचं असतं आणि नाव कमवायचं असतं. आणि म्हणून सत्ता म्हणजे किती प्रॉपर्टी आहे, किती मालमत्ता आहे, किती पैसे आहेत, यापेक्षा किती माणसं कमवली आपण आणि किती माणसांचं प्रेम कमवलं हे महत्वाचं आहे. आणि म्हणून बाळासाहेब सांगायचे, कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो, तेच घेऊन मी पुढे चाललोय. आणि म्हणून जिथं जिथं आपत्ती, जिथं जिथं संकट, इर्शाळवाडीचं तुम्ही बघितलं, डोंगरावर गेलो मी, इर्शाळवाडी असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, उत्तराखंड असेल, अगदी केरळपर्यंत, काश्मीरला जाऊन आलो. पहलगाममध्ये हल्ला झाल्यानंतर लाडक्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं पाप जेव्हा केलं तेव्हा आपल्या लष्कराने तर त्यांना बरोबर त्यांचे दात घशात घातलेच. मोदीजींनी पण बरोबर दाखवलं, घस घर में घुसके मारनेवाला सरकार. आणि अशा परिस्थितीमध्ये देखील आपण लोकांना मदत केली. आणि म्हणून सुहास सामंत देखील काम करणारा कार्यकर्ता आहे, एक धडाडीचा कार्यकर्ता आहे. आम्हाला आठवत आहे, जेव्हा जेव्हा महापौराच्या निवडणुका असायच्या तेव्हा आम्ही शनभर विश्रांती आमचं पक्का ठिकाण. अरे रुपेश, तू होता ना, आणि तिथं आमचा सगळा डेरा टाकायचो आम्ही. आणि एकदा तिथं आपली माणसं आली की विरोधक जेव्हा विचारायचे हे सगळे नगरसेवक कुठे आहेत, ते बोले एकनाथ शिंदेच्या ताब्यात आहेत आणि क्षणभर विश्रांतीमध्ये आहेत. बोले भूल जाओ.
विसरून जावा, कारण एकदा कस्टडीमध्ये आपल्या म्हणजे लोक आपल्या सोबत आले की एका विश्वासाने यायची. आणि म्हणून अनेक महापौर नगराध्यक्ष आम्ही क्षणभर विश्रांतीमध्ये बनवले आणि सुहास सामंत त्याचे साक्षीदार आहेत. आणि म्हणून बीएसटीच्या कामगारांसाठी बेस्ट म्हणजे काय, सुहास सामंतचं काम पण बेस्ट आहे, तुमचं काम पण बेस्ट आहे. आणि म्हणूनच आज त्यांनी सांगितलं त्यांच्या व्यथा वेदना. आणि मी आपल्याला सांगतो, शिवसेना हा पक्ष आपला, इथं कुणी मालक नाही, कुणी नोकर नाही, आपण सगळे कार्यकर्ते आहोत, सर्व कार्यकर्ते. हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा पक्ष आहे आपला. आणि म्हणून या पक्षात जो काम करेल तो पुढे जाईल. इथं काही वशिला नाही लागत, काही नाही लागत. इकडे देणारा माणूस उभा आहे, घेणारा नाही आहे. इथं देना बँक आहे, लेना बँक नाही. इथं देना बँक आहे, लेना बँक नाही, हा फरक आहे. आणि म्हणून आज काय मी जास्त राजकीय बोलू इच्छित नाही. आता मुंबई महापालिकेची निवडणूक आहे पुढे, ते बोलू आपण. आणि म्हणून मी एवढंच सांगतो आपल्याला की तुम्ही योग्य ठिकाणी आलेला आहात, योग्य पक्षात आलेला आहात, विचारधारा जी आहे ती आपली जुळलेली आहे. आणि म्हणून मला आठवतंय दोन हजार बावीस पासून, दोन हजार बावीसला मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिले मुंबईतले रस्ते कॉन्क्रीटचे करण्याचा निर्णय आपण घेतला. तुमच्याशी निगडीत आहे तो. बीएसटीला पण चांगले रस्ते पाहिजे ना, गुळगुळीत, आणि ते रस्ते आपण चालू केले. दुसऱ्या टप बसेस पण येतील ना, दुसऱ्या टप्प्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये पण आपण रस्ते केले. सिवरेज ट्रीटमेंट प्लांट राहुल किती वर्ष नव्हते, बारा पंधरा वर्षापासून नव्हते, आपण केले ते. सुशोभीकरण झालं, अनेक लोकांची पोटदुखी उठली, पोटात दुखायला लागलं, मग त्यांच्यासाठी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना पण आम्ही करून टाकला, तोही केला. आणि त्याच्यात देखील पूर्ण मुंबईमध्ये जवळपास अडीचशे तीनशे घराजवळ दवाखाना, ही संकल्पना आपली आहे. कारण शेवटी मुंबईकरांचं आरोग्य आपण जोपासलं पाहिजे. मुंबईतलं प्रदूषण कमी करण्यासाठी डीप क्लीन ड्राईव्ह केला आपण. डीप क्लीन ड्राईव्ह मी मुख्यमंत्री असताना स्वतः जायचो, स्वतः लोक सगळे यायचे, सफाई कर्मचारी साफसफाई करून पाण्याने रस्ते धुवायचे. कधी बघितले होते पाण्याने रस्ते धुताना? ब्रिटिश काळात मला वाटतं धुत असतील. रिसायकल पाणी, पिण्याचं पाणी नाही वापरत आपण होतो, पाणी जे पुनर्वापर जो रिसायकल केलेलं. आणि म्हणजे असं आपण काम केलं. आज कोट कोस्टल रोड बघा, अटल सेतू बघा, मेट्रो बघा, सगळं काम सुरू आहे. आणि म्हणून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही बीएसटी जी आहे ही रेल्वेप्रमाणे आपली लाईफलाईन आहे मुंबईची, ही मुंबईची लाईफलाईन आहे.
ही लास्ट माईल कनेक्टिव्हिटी आहे, ही शेवटपर्यंत आपल्या ग्राहकाला, पॅसेंजरला सोडणारी गाडी आहे. आणि म्हणून सुहास सामंत म्हणाले ते बरोबर आहे की बीएसटी आपल्याला जास्तीत जास्त बीएसटी आपल्याला घेणं गरजेचं आहे आणि स्वतःच्या मालकीच्या घ्यायला पाहिजे आणि हे देखील आपल्याला करणं गरजेचं आहे. मला आठवत आहे, मी मुख्यमंत्री झाल्यानंतर दोन हजार बावीस पासून साडेतीन हजार कोटी रुपये बीएसटीला दिले महापालिकेकडून. मी गगराणींना सांगितलं सांगितलं तेव्हा पहिले अगोदर चहल होता, मी सांगितलं बीएसटी ही प्रॉफिट मेकिंग कंपनी नाही आहे, ही नफा कमवणारी बीएसटी होऊ शकत नाही. ह्या पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे, ही पब्लिकला सेवा देणारी लाईफलाईन आहे. त्यामुळे आपल्याला ही वाचवली पाहिजे, ही जगवली पाहिजे. एकदा तर बीएसटीवर फार म्हणजे कार्यक्रमच झाला असता, परंतु करेक्ट कार्यक्रम करायचा कोणाचा ते मला माहीत असतं. त्यामुळे बीएसटीला मदत करायची, त्या त्या वेळेला मदत केली. यावेळेस पण मी आयुक्तांना सांगितलं, गगराणींना, तुम्ही महापालिकेला बोनस किती देणार? तीन हजार एकशे रुपये. मग बोललो आमच्या बीएसटीला पण तीन हजार एकशे मिळालं पाहिजे. हा ए सॉरी एकतीस हजार, एकतीस हजार, एक झिरो काढला, एकतीस हजार रुपये मिळाले ना, एकतीस हजार रुपये या ठिकाणी कर्मचाऱ्यांना मिळाले. गेल्या वेळेला पण दिलेला, बावीस तेवीस चोवीस या ठिकाणी. आणि त्याचबरोबर आता तुम्हाला मी एवढंच सांगतो की बीएसटी तुमची स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे, स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे. आणि म्हणून जसं मा ही एस टी आहे, प्रताप सरनाईक मंत्री आहेत त्या खात्याचे, त्यांना पण मी सांगितलं की तुमची एस टी पण स्वतःच्या पायावर उभी करा. आता बीएसटीच्या पण तुमच्या मोठ्या जागा किती मोठ्या मोठ्या आहेत, त्या जागा ज्या आहेत प्राईम एकदम लोकेशन आहे, तुम्ही स्वतःच त्याचं हे करा, स्वतः त्याच्यामध्ये अशा प्रकारचं कमर्शियल या सगळ्या गोष्टी केल्या तर बीएसटी पण वाढेल, तुमच्या स्वतःच्या हक्काचे तुमचे जे पैसे आहेत ते तुमच्या बीएसटीला मिळतील, त्यातून आपण आपल्या गाड्याही देखील घेऊ शकतो. जीसीसीच्या तर गाड्या आहेत, परंतु स्वतःच्या पण पाहिजे आपल्या मालकीच्या, अशी मागणी आहे ना तुमची. आणि त्यामुळे आणि पण तुम्ही काळजी करू नका, तुमचा बेस्ट कर्मचारी जो आहे त्याचं कधी अहित होणार नाही, त्याचं बिलकुल त्याच्या फायद्याचं जे आहे तेच केलं जाईल. आणि म्हणूनच बेस्टकडे आपण एका वेगळ्या अँगलने बघतोय, वेगळ्या दृष्टिकोनातून बघतोय. जे निवृत्त झालेले आहेत त्यांची काही देणी बाकी आहे, ती देणी देखील देण्याचं तुमची मागणी आहे. आणि त्यामुळे मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की जे जे काही आपलं पेंडिंग आहे बऱ्याच वर्षाचं, अरे बाबा मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पंचवीस तीस वर्षापूर्वीच्या मागण्या येऊ लागल्या. मी बोला अरे मला जरा दम खाऊ दे जरा, पण मी केलं ते, जे जे करायचं ते केलं. आतापर्यंतच्या आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढे निर्णय कधी झाले नव्हते तेवढे निर्णय आपण घेतले. सरपंच, ग्रामसेवक, सगळे सगळे लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, शेतकरी, सगळ्यांचं केलं आपण. एकही घटक असाच ठेवला नाही की तो आपला वंचित राहिला. आणि म्हणून मी आपल्याला सुहासजी सांगू इच्छितो की तुम्ही आपल्या इतर जे काही संघटना आहेत हे सगळे एकत्र काम करा, एकत्र एक दिलाने काम करा, एक ताकद वाढवा, तुम्ही ताकद वाढवा, सगळ्यांना सोबत घ्या. आपलं एकच लक्ष असलं पाहिजे की या ठिकाणी बी एस टी वाचली नाही पाहिजे, मजबूत झाली पाहिजे, ताकद वाढली पाहिजे. आणि म्हणून ही ताकद वाढवायची असेल तर आपल्याला एकजूट एकजुटीने काम केलं पाहिजे. तुम्ही मगाशी म्हणालात की दोघं ते कुठली कर निवडणूक होती पतपेढीची, तुम्ही चांगलं काम करायला गेलात, हा तुम्ही काम चांगलं करायला गेलात, परंतु चांगलं काम केलेलं आवडत नाही काय लोकांना. त्यामुळे जेवढं चांगलं काम केलं, उत्तम काम केलं ते काही लोकांना आवडत नाही, त्यामुळे ते जाऊ द्या. परंतु तुम्ही त्या निवडणुकीत देखील किती माहोल बनवला होता, तुम्ही नाही बोले आता ही एक नांदी आहे, महापालिकेची नांदी आहे, तर झाली चांदी कोणाची. आणि आता तेच ते त्याच पुनरावृत्ती या महापालिकेच्या निवडणुकीत होणार आहे. शेवटी महापालिकेमध्ये बघा, आपल्या महायुतीचा हक्काचा महापौर बसला की तुमच्या बीएसटी ला पैसे मिळणार की नाही, बरोबर की नाही? त्यामुळे आपल्या सगळ्यांनी एकजुटीने, जे तेव्हा तुम्ही तिकडे होतात म्हणून हरलात, तिकडं इकडं असतात, त्यामुळे बरं झालं ते, नाही तर आज इथं बसले नसते तुम्ही. आणि म्हणून आम्ही लोक काम करणारे कार्यकर्ते आहोत, कार्यकर्ते काम करणारे आहोत. आणि म्हणून तुम्ही सर्व कर्मचारी आहात. कर्मचारी किती कर्मचारी आहेत, किती हजार? बावीस हजार कर्मचारी आहेत. मी आपल्याला सांगू इच्छितो की जे जे काही सरकारकडून, शासनाकडून आपल्याला जे जे काही देता येईल ते नक्की एकनाथ शिंदे आपल्याला दिल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचबरोबर मुंबई महापालिकेला देखील जे जे काही सांगायचं आहे ते देखील आपण सांगू. कारण मला वाटतं आपण, मी मुख्यमंत्री झाल्यानंतर साडेतीन हजार कोटी रुपये दिले, एकतीस हजार बोनस आपण दिला.
आणि हे सगळं जे दिलेलं आहे हे दिलंय कारण तुम्ही जी काय सेवा देता या मुंबईमध्ये बी एस टी एक मगाशी म्हटल्याप्रमाणे मुंबईची लाईफलाईन आहे. आणि म्हणून किती काही सेवा आल्या काही झाल्या तरी सुद्धा मुंबईतला माणूस बी एस टीच प्रिफर करतो. आणि म्हणून बी एस टी जी आहे ती महत्वाची आहे. आता लोकांना आपण नवीन नवीन त्याच्यामध्ये ॲप आणतोय की ब बस स्टॉपला बसल्यानंतर उभं राहिल्यानंतर कळलं, लाईव्ह कळलं पाहिजे, लाईव्ह लोकेशन आलं पाहिजे, बी एस टी कुठपर्यंत आली आहे, किती वेळात गाडी मिळणार आहे, हे सगळं आपण पुढं करतोय. आणि म्हणून बेस्ट जे कर्मचारी अधिकारी सेना आहे ही अधिक मजबूत आपण करा, सगळ्यांनी एकजुटीने काम करा. आणि सुहास सामंत तसे चांगले संघटक आहेत, कुशल संघटक आहे, संघटना बांधणारे आहेत आणि संघटना वाढवणारे आहेत. आणि म्हणून शिवसेनेला जे आपलं युनियन क्षेत्र आहे हे युनियन क्षेत्राने अधिक ताकद दिलेली आहे. आज स्थानीय लोकाधिकार समिती होती, ती देखील गजानन कीर्तिकर साहेबांनी पूर्णच्या पूर्ण स्थानिक लोका लोकाधिकार समिती देखील शिवसेनेमध्ये आपल्या सामील केली, नवीन त्याचं हे केलं. आणि म्हणून युनियन देखील इथं किरण पावसकर आहेत, युनियनचं काम बघतायत. हे युनियन क्षेत्र जे आहे, युनियन क्षेत्रामध्ये आपली शिवसेना मजबूत केली तर लोकांना रोजीरोटी मिळेल, काम मिळेल. आणि बाकी आपले युनियन सेटलमेंटवाली युनियन नाही आहे, आपले आपल्या कर्मचारी अधिकारी लोकांना न्याय देणारी युनियन आहे. कुठली सेना? पॉकेट सेना म्हणतात ते. ते आपल्याला काय करायचं नाही तसं काम, आपल्याला चोख काम करायचंय, स्वच्छ काम करायचंय. आणि म्हणून आपल्याला यामध्ये एवढंच सांगतो की आज अतिशय चांगला निर्णय सुहास सामंत आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी घेतलेला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि बघा, हे आपलं कुटुंब आहे, हा आपला परिवार आहे, त्यामुळे हा एकनाथ शिंदे तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करणार आहे, तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे. आणि म्हणून तुम लढो हम कपडा संभालते वाला एकनाथ शिंदे नाही, पुढे छातीचा कोट करून पुढे लढणारा एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून आपल्याला मी सांगतो, तुमच्या बी एस टीला चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि तुम्हाला शुभेच्छा देत असताना तुम्हाला तिकडे पदाची जबाबदारी पण होती, तुम्ही इथे युनियनचे तर प्रमुख आहातच, पण तुम्ही उपनेते म्हणून होतात, उपनेता म्हणून देखील तुम्ही जबाबदारी सांभाळा आणि शिवसेना या ठिकाणी वाढवा, एवढ्याच आपल्याला शुभेच्छा देतो. बाकी जे जे काही पुढे आपल्या समोर येत राहील. जे जे काही मागचं जुनं आहे ते सगळं देखील आपण या ठिकाणी कर्मचाऱ्यांना देत राहू. शेवटी कर्मचारी आनंदी असेल तरच आपली ही सेवा चांगली राहील. आणि खरं म्हणजे या बेस्टची सेवा जी आहे, या गल्ली गल्लीमध्ये end to end connectivity, last mile connectivity आहे. त्यामुळे घरपोच करणारी ही सेवा आहे. आणि म्हणूनच मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो. मनापासून आपलं शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.